Ahmednagar शहरापासून वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेला गोरक्षनाथ गड हा पर्यटकांच्या गर्दीने फुलून गेला होता. या ठिकाणी सुट्टीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. हिरवाईने नटलेले हे ठिकाण पर्यटकांचे खास आकर्षण बनले आहे.
काय हे पाहून वाटलं ना आपण महाबळेश्वरमध्ये आहोत, तर हे महाबळेश्वर नाही, हे गोरक्षनाथ गड आहे.
रम्य ते प्रेक्षणीय ठिकाण जेथे झाले होते मी बेभान, स्मरते मला अजून ते ठिकाण जेथे झाले होते मी बेभान, या पंक्तीप्रमाणे गोरक्षनाथ गड हा आपल्या अहमदनगर जिल्ह्यात डौलाने उभा आहे. या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांचे येथील हिरवाईच्या आकर्षणाने मन हरपून जाते. गोरक्षनाथ गडावर गोरक्षनाथांचे सुंदर असे मंदिर असून येथे येणारे भाविक हे आपल्या मनातील अभिलाषा या ठिकाणी व्यक्त करतात.
निसर्गाविषयी असं मला जाणवतं इथं का जे आपण भंडारदरा, महाबळेश्वर असेल, इकडं आपण जाऊन हजारो रुपये घालतो, तर हे हजारो रुपये न घालता काही रुपयामध्ये म्हणजे शंभर ते दीडशे रुपयामध्ये हा एक वन डे ट्रिप होऊ शकते. आणि नगरपासनं फक्त वीस ते बावीस किलोमीटरवर आहे. आता हे जे आमचे जोडीदार आहे, जे श्रीरामपूरहून आले त्यांना एक ऐंशी नव्वद किलोमीटर यावं लागतं, पण जे आमचे जे नगरचे पर्यटक आहेत यांना फक्त वीस ते पंचवीस किलोमीटर इथं अंतर आहे. इथं आल्यानंतर इथं जे असं वातावरण आहे जे महाबळेश्वरला नाही, जे भंडारदऱ्याला नाही, असं वातावरण इथं बघण्यास मिळतं. आणि त्याचबरोबर इथं नाथांचं मोठं वास्तव्य आहे. नाथ म्हणजे गोरक्षनाथ, गोरक्षनाथांचं मोठं वास्तव्य आहे. इथं दर्शन पण होतं. इथं एक अन्नदान आहे, इथं अन्नदान पण मोफत अन्नदान चालू आहे देवस्थानचं. तर हे असं निसर्गाबाबतीत सांगावं तेवढं कमी, असं इतकं निसर्गरम्य वातावरण आहे गोरक्षनाथ भूमीला लाभलेलं आहे. आणि जी ही गोरक्षनाथ भूमी म्हणजे याला गर्भगिरी पर्वत म्हणतात. हा पर्वत इथून चालू होतो, म्हणजे इथून स्टार्ट होतो. हा जे चालू होतो तर हा पुढं मच्छिंद्रनाथ असो, माईंबा असो, मढी असो, खाली जालिंदरनाथ, येवलवाडी असो, बीडपर्यंत ही अशी एक पर्वतरांग ही गेलेली आहे. आणि पूर्ण आता हे पाऊस झाल्यामुळं पूर्ण हा हिरवगाळ झालेली आहे आणि जंगली प्राणी असतील, पक्षी असतील, मोर असेल, हरिण असेल, याचे पण भरपूर इथं बघण्यासारखं हे आहे वातावरण. त्यामुळे नगरमध्ये जे लोक बाहेर जाऊन एवढे पैसे घालतात हजारो रुपये, ते न घालता माझं तर असं एक स्पष्ट मत आहे का एक शंभर दोनशेमध्ये एक ट्रिप होती आणि येताना आपण फॅमिलीसह ट्रिप होती. आपल्याला जर बाहेर जायचं असेल तर आपल्याला फक्त आपण स्वतःच जातो, कारण की फॅमिली नेणं शक्य नसतं बाहेर. आणि जर इथं यायचं असेल तर फॅमिलीला पण बघण्याजोगं वातावरण इथं आहे. त्यामुळं आता हे समजा आर्थिक अडचणी, समजा दुष्काळाच्या हिशोबाने विचार केला तर महाबळेश्वर, भंडारदरा यापेक्षा इथं आलेलं अतिउत्तम राहील. आणि एकदा येऊन जा, बघून जा आणि मग अनुभवा.
गोरक्षनाथ गडाला मिनी कळसुबाई या नावानेही संबोधले जाते. गोरक्षनाथ गड हे निसर्गाच्या सानिध्यात वसलेले असून येथे आल्यावर पर्यटकांना फोटो काढण्याचा मोह आवरता येत नाही. सहलीच्या नियोजनामध्ये गोरक्षनाथ गडाला पर्यटकांची पहिली पसंती असते. यावेळी प्रेक्षकांनी आपल्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आम्ही दरवेळेस इथं या ट्रिपला येत असतो. आम्हाला या ट्रिपला येऊन खूप आनंद वाटतो आणि शिवाय वन डे ट्रिप होती, देवाचं दर्शन होतं आणि एक नैसर्गिक तर खूप डोंगर वगैरे सीन वगैरे खूप उत्साह वाढतो आणि फ्रेश वाटतं. आणि नाथांच्या भूमीत कधी बी आपल्याला आल्यावर एकदम प्रसन्नता, शांतता, खूप काही म्हणजे एक आपला जो थकवा असतो सगळा दूर होतो इथं दर्शनाचं. जेव्हा आपण दर्शन घेतो तेव्हा खूप एकदम खूप सुरेख वाटतं एकदम.
प्रॉपर श्रीरामपूरहून आलेलो आहे. आम्ही दरवर्षी इथं ट्रिपला येतो, एन्जॉय करतो. खूप असं सुंदर परिसर आहे. भंडारदऱ्यापेक्षाही काही पटीनं चांगला हा परिसर आहे, जिथं लोक हजारो रुपये खर्च करतात तरी त्यांना निसर्गाचा आनंद घेता येत नाही. पण तुम्ही जर ह्या ठिकाणी जर आले तर निश्चितच तुम्ही निसर्गाचा आनंद आनंद घेणार. नगरपासून काहीच किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे, रम्य ठिकाण असं आहे. गोरक्षनाथांची पावनभूमी आहे.
इथं आल्यावर एकदम व्यवस्थित वाटतं आणि वातावरण पाहून एकदम असं आनंद वाटतो.
मी इथं फर्स्ट टाईम आलो आहे, पण गोरक्षनाथ भूमीत आल्यानंतर मला असं काही वेगळं वाटलं की जे आपण इतर महादेवाच्या शर्यत शर्यतीमध्ये किंवा इतर जे पाहिलं, पण ते प्रत्यक्ष इथं अनुभवाची स्थिती अनुभवलं मी, हे अत्यंत महत्त्वाचं. आणि इथं आल्यानंतर मला एकदम प्रसन्नमय असं वाटलं, देवदर्शन घडलं, परत सामूहिक वातावरण अतिशय चांगलं आहे. म्हणजे इथून आपण लांबपर्यंत म्हणजे अतिशय वातावरण रम्य आहे आणि ते पाहून आनंद झाला. थोडक्यात जे आपली दिवसाची मरगळ असती ती इथं आल्यानंतर देवदर्शन पण घडतं आणि आपलं जे ताण आहे तो जाऊन आपल्याला एक नवीन चालना देवाच्या भूमीत मिळते.
या पावनभूमीत आल्यानंतर मला अनेक अनुभव आले. मी जवळजवळ आठ वर्षापासून या पावनभूमीमध्ये येत असतो. खूप चैतन्य आणि प्रसन्न वातावरण आहे इथे. आणि हा देवाशी या देवाशी एक ह्या देवाची एक अशी आख्यायिका आख्यायिका आहे की आपण जो नवस करतो, काही अडचण असेल आपले काही दूर दूर होऊन दूर होतात.
गोरक्षनाथाचे इथे मी आलो आहे. इथं निसर्गरम्य वातावरण आहे, पाऊस वगैरे व्यवस्थित झालेला आहे आणि महाबळेश्वर वगैरे इकडं जाण्यापेक्षा आपण गोरक्षनाथा भूमीला आलो तर नक्कीच आपला फायदा वगैरे होईल. ही नाथांची भूमी आहे आणि नाथ हे हाटुगी होते आणि नाथांसारखी ताकद कुठेही नाही, हे मी स्वतः अनुभवलेले आहे. नाथ नाथ संप्रदायामध्ये मला दहा वर्ष झाले, पण मला नाथांचे एवढे अनेक चमत्कार आहे.
आणि गोरक्षनाथाच्या इथं आम्ही नेहमी येत असतो ट्रिपला आणि दर्शन वगैरे घेत असतो आणि गोरक्षनाथाचे पण भरपूर काही चमत्कार आहे.
यावेळी गोरक्षनाथ गडाविषयी अधिक माहिती दिली आमच्या प्रतिनिधी पूजा साके यांनी.
मी आता गोरक्षनाथ गडावर आहे आणि आपण इथे पाहू शकता खूप सुंदर असा निसर्ग नटलेला आहे. सुंदर अशी झाडी दिसत आहेत, मोर ओरडतायत, अ, गोरक्षनाथाची तिथं पूजा चालू आहे. सुंदर असं निसर्गरम्य हे वातावरण आहे.
आपण सहलीचे नियोजन करत असाल तर वन डे रिटर्न सहल म्हणून गोरक्षनाथ गडाची निवड आपण करू शकता. या ठिकाणी मोफत अन्न छत्रालयही चालू आहे. या ठिकाणी बारा वाजता गोरक्षनाथांची आरती होते. प्रतिनिधी Chaitanya Chaukar, A T V news, Ahmednagar.